तर बघू शकतास कसला पाणी येईल आता. तर ह्या बघा, पायच गेलो खाली डायरेक्ट. बघू शकतास, नशीब काय लागाक नाही. समोरची रोडाई आमचीच असत आणि ही असता समोर आपली शेती. नमस्कार मंडळी, मी Shreyas Kadam 27 या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, गावाकडे कालपासून जोरदार पाऊस लागता आणि बघूया शेळीत पाणी येईल काय. आणि मी आता जातोय शेळीत आपला भात आणि या तिकडे. आणि ह्यो माझ्या न्यू यूट्यूब चॅनलचो फर्स्ट ब्लॉग हा. आणि चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि जो जुनो यूट्यूब चॅनल होतो तो डिलीटच झालो. एका रिकवर होण्यासाठी मी खूप काय काय केलं आहे, पण तो काय रिकवर होत नाही. त्यामुळे आता ह्यो न्यू यूट्यूब चॅनल आणि आता आपण जातो शेळीत. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघू शकतास मंडळी, सगळेजण सांगत होते खाली पाणी इला, पाणी इला. तर आपण आता पाणी बघू जातो आणि आपल्या भाताची काय अवस्था झाली आहे ती पण बघू जातो. असलं हिरवागार वातावरण झालं आता, बघू शकतास तुम्ही. आवाज माझा जर बसलो, सर्दी झाली. यूट्यूब चॅनल माझं डिलीट झालं, त्याचा वाईट कसा वाटतं माहीत आहे का? की खूप कॉन्टेंट होतं त्याच्यात आणि खूप व्हिडिओ वगैरे आणि अशा पोस्ट केलेले आहे मी. तर ते व्हिडिओ माझे गेले आणि काही आठवणी होते त्याच्यात ठेवलेले त्या व्हिडिओच्या मार्फत, तर ते सगळे डिलीट झाले. त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटतं. तर आता मी यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे. आधी जसं सपोर्ट तुम्ही करायचास तसं आता पण करा. तर बघू शकतास, या सवाळी मस्तपैकी वाहता हळूहळू. आता आपण पुढे जाऊया. किती पाणी इल्ला आता बघा. आता वायच पाणी वाटतं कमी झालं. ह्या बघा, रान बघा कसला ह्या झाला आता पडला. ह्याच्यावर ना समजा किती पाणी इल्ला आता. म्हणजे इतकं कंटिन्यू पाऊस लागता ना, बाप रे बाप, विचारूच नको. <clears throat> चप्पल बघा खायचा घालून इलय. सकाळीच मस्तपैकी घासून घासून धुसलेले चपला <laughs> आणि आता चिखलात घालून इलय मॅडासारखं. हा हा हा, समोर बघा काय सगळं हिरवा हिरवा गार दिसता. भात काही दिसणार नाही आज. <laughs> भात अजून पिकाकच नाही आणि वर पण येऊ ना असं. हाळात जाऊ फुल रिक्स हा, तरी पण आपण जाऊया. बघू शकतास.
आमचा अजून भात येऊकच नाही, अजून छोटाच असा. पुढे जाऊया चला. चार बघा कसली वाढली आहे मस्तपैकी सणसणीत. तिकडे वावडी आहे, विहीर, आणि तिकडेच व्हाळा. अरे बापरे, कसले रस्ते असत बघा. बापरे बाप, ह्याच्यातनं जायचा कसा? एवढी मोठी चार वाढली आहे बघा. नाही ना जाऊया. तारारादा. बघा, ही आपली शेतातली विहीर, एकच नंबर दिसता. चला तर आतमध्ये जाऊया व्हाळात, बघूया किती पाणी येईल आता. हा बघा, छोटे छोटे मासे. हे बघा, खूपच पाणी येईल व्हाळाक. <clears throat> बघू शकता. थोडासा वाईज पुढे जाऊया. अरे बापरे, पहिलंच पाय बघा किती गेलो खाली. अरे पत्थर असतले त्याच्यावर उभे राहा. तर बघू शकतास कसला पाणी येईल आता. मासे बिसे जोरदार गावतले हा मस्तपैकी. तर या बघा, पायच गेलो खाली डायरेक्ट. आहे ना, फोटो काढत होते तिकडचो मस्तपैकी आणि झपकन खाली उतरले. काय नाही, फोटो काढे थांबा. बघू शकतास, नशीब काय लागाक नाही. सापकन उडावले हे बघा, पॅन्टीक लागला माझ्याशी. आता को वाटचा लागला चिकन. एक तर कपडे सुकणार नाहीत. वा, चला तर बाहेर जाऊया आहे ना. तर मस्तपैकी व्हाळात पाणी इलेला असा आणि मासे पकडूक गेलास तर मस्त गावतले. मारला बेरला टेकळे बिकळे सगळा जोरदार मासे गावतले. आणि माझ्या मागे चार बघू शकतास, ती वाढली आहे ती. ह्याच्यात जनावरांची भीती असता. हैनाच जाते मी, कारण हैना जाऊची माझी हिंमतच नव्हत नाही. त्या बघा, हैना जाव आधी.
कोणी खाल्यान तर अडे कोण बघूक येवचो नाही पटकन. माझं यूट्यूब चॅनल हो माझ्याच चुकीमुळे गेलो. कशामुळे तर आता सांगते तुमका. मी उद्या उद्या करून ना, म्हणजे आजचा काम आजच केलेला बरं असतं ना, तर मी त्या काम उद्याक टाकायचे की हां या उद्या करतले. तर उद्याचा परवाक गेला, तर परवाचा त्याका महिनो झालो, वर्ष झाला. त्याच्यामुळे माझं ना यूट्यूब चॅनल डिलीट झालो तो माझ्या चुकीमुळे. <clears throat> कधी झालो तो सांगते मी तुमका, की जरा आवाज जरा बसलो. कधी झालो तो गणपतीच्या 2 दिवस अगोदर, म्हणजे 7 तारीख, म्हणजे 5 तारखेक मे बी चॅनल डिलीट झालो माझं. तर असो विषय माझ्या चुकीमुळे. पण एक तुमका सांगते की आजचा काम आहे ना, आजचा काम तर आजच करा. तर उद्या गेला ना तर त्या कामाची वाट लागली समजायची. तर कॅमेऱ्याकडे लक्ष जात नाही माझं, कारण खाली लक्ष देते त्यामुळे. इकडे साप बीप ह्याच्यात कय असा शकता. समोरची रोराई आमचीच असत आणि ही असा समोर आपली शेती बघू शकतास काय व्ह्यू येता.